वाचाय बसायलो मी.
झोपेतले.
नाही नाही नाही, त्यांना बसू द्या.
वाचा बसा. महाराज बसा बसा.
महाराज.
नाही नाही, हे बाहेर गावचे.
नाही नाही, बसू दे ह्यांना. चार पाच वाचायचे,
अरे जाणार नाही तो, तुम्ही काहून हे करतात?
थांबा.
होय.
चार पाच वाचायचे म्हणजे वाचू दे.
बस वाचा. बसा महाराज, बस दोन मिनिट.
त्यांना धडपड जमते
हा, बसा बसा बसा
ते
मध्ये.
बसा बसा बाळासाहेब महाराज बसा.
महाराज महाराज बरोबर वाचायचं बाळासाहेबाला.
पाच वळ घ्यायचे त्यांनी.
या तुम्ही.
चोपन घ्या महाराज, चोपन.
बरोबर.
बाळासाहेबाला वाचा.
शक्ती भेदीचा लक्ष.
अगोदरच लावला का?
पुन्हा बसा तुम्ही.
दांडी.
हा, नाही नाही नाही, हा.
ते मामा वाच सांगून देत नाही तर वाच सांगत होतं कशाला वाचायचं?
नाही तसं नाही.
तास तोडू नका म्हणते. हो, तास नाही
चोपन्न घ्यायची का?
तास बी सोडित नाही.
शक्ती भेदीचा लक्ष्मण.
समज.
शक्ती बेदिता लक्ष्मणा गरजे सिंहनादे रावण, त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्य बाण संजुनी.
शक्तिबाण आणि त्या राम लक्ष्मणाला लागल्याबरोबर राम राम मेला, राम रामावर मी विजयी झालो अशी भूमिका उठवली रावणानं.
सोडून या निर्वाण बाण तात्काळ मारावा रावण, ए रे साधले विधान पाठी देऊन पळाला.
आणि पुन्हा राम प्रभूने त्याच्यावर बाण सोडले की लगेच ह्यानं पाठ दावली आणि तराट पळून गेला.
पळाल्यावरी राम रावो सर्वतान करी घावो, ऐसा जाणूनी दृढ भावो रावण पाठी देऊनी पळाला.
आता ते तिकडे पळून गेला, राम प्रभू इकडे रावटीवर आले, लक्ष्मणाला आलाबाला करू लागले.
पळून या रावण विजय झाला रघुनंदन, पाहू आला लक्ष्मण तव मूर्छापन्न देखिला.
लक्ष्मणापाशी आल्याच्या नंतर लक्ष्मण मूर्छित दिसू लागला.
कुरवाळूनी अमृत हस्ती केली निर्वाय ते शक्ती, विशल्य न करीच रघुपती ब्रह्मवचनापूर्ती राखिली.
तोंडान हात फिरवला, पाठीन हात फिरवला आणि त्याच्या अंगाला शक्तिबाणाची वेदना होती, ती वेदना कमी केली.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता न करी रघुत्तम, आदरीला लौकिक धर्म बंधू बंधुत्तम उठवावया.
आणि मग लौकिक धर्माचं आचरण रामप्रभू कसे करू लागले ते ग्रंथकर्ते सांगू लागले.
बोलोन या सुषेण वैद्यराजा कुस्ता झाला रघुराज, वेगी उपाव सांग मज बंधुराज उठवावया.
सुषेण वैद्य राजाला जवळ बोलून घेतलं आणि त्याला म्हणले बस माझ्यासमोर, आणि त्याला म्हणले आता हे काय उपचार करायचे ते सांग.
सुसेन वैद्य सुबुद्धी अन्वया दिव्य औषधी, शक्ती भेदली हृदय संधी तेची शुद्धी विरवावया.
आणि मग सुषेण वैद्य राजानं सांगितलं ह्याला औषध आणायला पाहिजे, वल्ली आणायला पाहिजे आणि ह्याला ती पाजायला पाहिजे, द्यायला पाहिजे, मग हे आणि उठून बसतंय.
सूर्योदय न होता पाहो अनवा औषधी समुदावो म्हणून मजदाडी रामरावो महाभावो पर्येसी.
आणि सूर्य उगवायच्या अगोदर औषधी आले पाहिजे म्हणून माझी नेमणूक केली भरता. आणि मग मी आलो इकडं डोंगर डोंगर न्यायला.
मी आलो वेग उत्तर नळके औषधी भार तेथे लागो पाय उशीर मग डोंगर उपडिला.
वेगानं आलो, औषधी गावसच ना डोंगर उपटीला निघालो,
मार्गी जाता त्वरान्वित तव बाण राम नाम कित देखुनी आलो येत तव अद्भुत देखिले.
फिर करीत निघालो आकाश मार्गानं. तुमचा बाण आडवा आला, आलो इकडं.
राम रूपे भ्रमले चित्त बोल बोलिलो बहुत ते क्षमा करो रघुनाथ मरकट उद्धत अविवेकी.
आणि इथं आले आकड चकड तुम्हाला बोललो त्याच्याकरता आमच्या कानाला बारा बिगड्या.
देखून या तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम मने विसरलो गमन धर्म सर्वाही सम राम सुख.
आता तुमच्या इथं इथं एअर कंडिशन पाहून गार्डन पाहून मी हापत झालो.
पक्षी पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजला वेदांत सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेत वेडावला.
ब्रह्मसत्यम जगत मिथ्या हा जीवो ब्रह्म नापरा, हा वेदांताचा सिद्धांत आहे. हे वेदांताचा सिद्धांत तुमच्या इथले पाखरं बोलू लागले
सांडुनी सकळ मत्सर भरताश्रमी निरंतर भूते वर्तती एकत्र निमवत्सर रामनामे.
सर्व आणि प्राणी मात्र एका विचाराने राहू लागले. आणि हे तुमचा एक विचार पाहून मला आनंद वाटू लागला असं भरताला राम प्रभू भरत हनुमानजी म्हणू लागले.
सूचक.